नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
आता एक नंबर प्रभागामध्ये तुम्ही सकाळपासून प्रचार करताय. काल पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये, मा- माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये विजय चौक या ठिकाणी तुमच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. एकंदरीत प्रचार कसा सुरू आहे तुमचा आता?
अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे प्रचार आमचा. अं, जवळपास मी, आमच्या पूजाताई कोथमिरे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, आमच्या काकीसाहेब सौ ज्योतिताई अ, माने पाटील साहेब आणि मी स्वतः, आम्ही अ, दोघंजण नगरसेवक म्हणून ह्या प्रभागात उभे आहोत. नगराध्यक्ष महोदय इथं न पूर्ण अकलूजमध्ये जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळे त्या इथं उभा आहेत आणि अतिशय लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. आम्ही जेव्हापासून सुरुवात केली आहे तेव्हापासून ह्या राऊतनगरचा विकास झाला आहे का भकास झाला आहे हे समजायला मार्ग नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो आहे, जे जे बघतोय, असा एकही रस्ता, अशी एकही बोळ आणि असा एकही घर असं सापडलेलं नाही आम्हाला की जे म्हणतं की आम्ही आम्ही बाबा व्यवस्थित आहेत, आम्ही चांगला आहोत म्हणून.
म्हणजे आता तुम्ही प्रचार प्रक्रियेमध्ये सक्रिय आहात.
हो.
एकंदरीत प्रचार करत असताना तुम्हाला या प्रभागातील काय समस्या प्रामुख्याने आढळून आल्या?
आता प्रामुख्यानं समस्या काय माहिती आहे का? आता जर आपण विजय चौकातून राऊतनगरच्या एक नंबरच्या प्रभागात जसं येऊ तर त्या ठिकाणी एक ट्रायंगल एक चौक आहे आमचा. त्या चौकावर एक ओढा तयार केला आहे. त्याच्या उजव्या बाजूला सहा नंबर प्रभाग आहे, डाव्या बाजूला सात नंबर आहे आणि तिथून सुरुवात होते एक नंबर प्रभागाची. त्या एक नंबर प्रभागातून जसं आपण प्रवेश करतोय तर एवढं प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे की बोलायचं काम नाही. अक्षरशः पूर्ण अकलूजच्या कचरकुंड्याच्या गाड्या त्या आमच्या एक नंबर प्रभागात, सहा नंबर प्रभागात तिथं डम्पिंग यार्ड त्यांनी केलेलं आहे, तिथं आणून टाकतायत. ज्या ज्यावेळी नदीला पूर येतो ज्या ज्यावेळी नदीला पूर येतो त्या त्या नदीचा कसं आहे, अकलूजला जी नीरा नदी आहे त्या नीरा नदीला असताना ती अर्ध अर्धचंद्राकृती फिरून ते पुढं जाते. मग ते अर्धचंद्राचं पाणी ॲटोमॅटिक येऊन त्या ओढ्याच्या माध्यमातून आहे असं ते पाठीमागं घुसतं आहे. त्या ओढ्याच्या माध्यमातून पाणी घुसल्यानंतर माझा एक नंबर प्रभाग, सहा नंबर प्रभाग, सात नंबर प्रभागात अक्षरशः ओढ्याचं पाणी जिथं अख्ख्या अकलूजची घाण येऊन भेटते, मिळते, ती घाण त्या ओढ्याच्या माध्यमातून नदीला जाऊन मिळते. ते पुराचं आलेलं पाणी आहे असं ओढ्याचं पाणी मिक्स होऊन लोकांच्या घरापर्यंत जाते आहेत. आणि मागच्या वेळी एक दोन वर्ष आपण बघतोय प्रचंड प्रमाणात दुर्गंधी, प्रचंड प्रमाणात घाण आणि प्रचंड प्रमाणात लोकांच्या समस्या आहेत. हे झालं एक विषय. दुसरा विषय पुढं आलो, इथं आम्ही पलीकडच्या प्रभागात, पलीकडच्या वॉर्डात, पलीकडच्या घरांमध्ये गेलो होतो फिरायला होम टू होमला, तर त्यावेळी तिथं सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था आहे. पहिली गोष्ट, सार्वजनिक शौचालय नाही येतच. ज्या ज्या ठिकाणी आहे तर त्या त्या ठिकाणी एवढं म्हणजे घाणीचं साम्राज्य आहे, असं वाटतं की बाबा शौचालय आहे का एखादं डम्पिंग यार्ड आहे. पाण्याचे प्रश्न, इथं पाणी आता आता इथं एका मावशीनं आम्हाला सांगितलं की आत्ता सध्या आठ आठ दिवसाला, दहा दहा दिवसाला पाणी येतं आहे. परवा दिवशी आदरणीय ज्योती काकींना इथं लोकांना प्यायचं पाणी नाही म्हणून पाण्याचे टँकर त्यांच्या माध्यमातून दिले, पण ते कशाला, लोकांना प्यायला पाणी नाही. जे पाणी ह्यांनी सुरुवात केली त्या पाण्यामध्ये अतिशय दुर्गंधी पाण्याची इथं लोकांच्या घरात प्यायला पाणी यायला लागलं आहे. त्यानंतर तिसरी समस्या इथे गटरींची. तर आता गटरींचं तुम्ही बघा माझ्या बाजूला तिथं या गटरींची काय अवस्था आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगणं मी तुम्हाला सांगणं आणि तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या कॅमेऱ्यात दाखवणं ह्यात काय आहे का नाही? आजपर्यंत जेवढे दिवस आजपर्यंत जेवढे दिवस इथं ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या प्रभागातल्या लोकांनी इथं काम केलेलं म्हणतात, ते अकलूजचा विकास केलेला म्हणतात, तर अकलूजच्या एक नंबर प्रभाग जो पुणे जिल्ह्यातून आपण सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करताना एक नंबर प्रभाग चालू होतो, आज त्या एक नंबरच्या प्रभागामध्ये माझी विनंती आहे विरोधकांना, त्यांनी एक दिवस इथल्या लोकांसोबत, जनतेसोबत, इथल्या आमच्या जनतेसोबत राहून दाखवावं, म्हणजे त्यांना समजून येईल की विकास कसा झाला आहे, नक्की विकास झाला आहे कोणाचा आणि कसा झाला आहे हे पण तुम्हाला बघायला भेटेल.
आणि लोकांच्या अडचणी काय आहेत?
प्रचंड प्रमाणात लोकांच्या अडचणी आहेत, प्रचंड म्हणजे लोक अक्षरशः जे आम्ही भाजपनं दहशतमुक्त अकलूजचा नारा दिलेला आहे त्या दहशतमुक्त नाऱ्यामध्ये आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी फिरत होता, अक्षरशः महिला समोर येऊन तुमच्यासोबत बोलायला तयार नव्हत्या. म्हणजे ह्याच्या पलीकडे काय सांगायची गरज आहे का आमची?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला एवढ्या समस्या लोकांच्या पुढे येत आहेत, लोकांच्या गटरीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, लाईटीचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचे प्रश्न आहेत. आज तुम्ही ह्या रस्त्यावर जे थांबलाय तर ह्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघा, आज तुम्ही अख्ख्या एक नंबर प्रभागात फिरून बघा, म्हणजे आम्ही काही वेगळं बोलायची गरज नाही.
म्हणजे एकंदरीत विकास जाण होण्यापेक्षा भकास झालेला आहे पूर्ण हे.
शंभर टक्के अख्ख्या राऊतनगरचं अख्ख्या एक नंबर प्रभागाचं भकास झालेलं आहे. ह्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने दुर्लक्ष करून टाकलेलं आहे ह्या राऊतनगर प्रभागात आणि एक नंबर विभागात. आणि दुसरी गोष्ट, इथली जी काही लढत लागलेली आहे त्या लढतीमध्ये तुम्ही दोघांचंही कंपॅरिझन करा की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कसे आहेत आणि समोरच्या प्र विरोधकांचे प्रस्थापितांचे उमेदवार कसे आहेत, आणि त्याच्यावर तुम्ही बोलायला या.
बरं, आता हे या निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवड निवडणुकीमध्ये सामोरे जात आहे?
आम्ही काय केलेलं आहे की आम्हाला फक्त अकलूजचा विकास करायचा आहे. देश स्वातंत्र्य झाल्यापासून ते आज तागायत हे फक्त म्हणतायत, म्हणजे प्रस्थापित लोक फक्त म्हणतायत की आम्ही विकास केला आहे, विकास केला आहे, विकास केला आहे. तर आज त्यांनी जर विकास केला असता तर आम्हाला ही इलेक्शन लढायची गरज लागली नसती. पण जसजसं आम्ही ह्या प्रभागात आलो, भारतीय जनता पार्टीनं आम्हाला संधी दिली, आम्ही फिरायला चालू केलं, तर त्यावेळी एवढ्या समस्या लोकांच्या पुढे यायला लागल्यात, म्हणजे आम्ही बघायची गरज नाही. राजकारण किंवा समाजकारण करताना लोकांचं समाधान कसं झालं पाहिजे, लोकांना जे काय अन्न वस्त्र निवाराची मूलभूत गरज आहे त्या तरी पूर्ण झाल्या पाहिजेत. आज ह्या आमच्या इथं ह्या एक नंबर प्रभागामध्ये जागेचा एवढा मोठा प्रश्न आहे, बरोबर. आज पूर्णपणे राऊतनगरचा जवळपास चाळीस पन्नास टक्के भाग हा लिटिगेशनमध्ये आहे. म्हणजे प्रस्थापितांनी लोकांना जागा देतो, राहायला घरं देतो म्हणून त्यांच्याकडून त्या ज्या जमिनी असताना मूळ मालक वेगळेच आहेत, त्या जमिनीचे काही जे काही करायचं ते केलं आणि लोकांना त्या जमिनी दिल्या. आणि आज लोक तिथं चांगली पक्की घरं बांधून, पत्र्याची घरं बांधून राहायला लागले, तर त्यांचे उतारे काढायला गेले तर त्यांचे उतारे भेटत नाहीत. का तर मूळ मालकाकडून त्यांची खरेदी झाल्या नसल्यामुळं डायरेक्ट त्यांचं एक मोठं, माझ्या माहितीनं सुप्रीम कोर्टात का हायकोर्टामध्ये त्यांचं केस चालू आहे, तो दिवाणी प्रश्न आहे, दिवाणी न्यायालयात तो प्रश्न प्रल प्रलंबित आहे. म्हणजे मूळ मालक आता उठून बसलाय की आमच्या जागा आम्हाला माघार द्या. आता ह्या गोरगरीब लोकांनी, जनतेनं काय करायचं, कुठून जायचं इथून उठून?
बरोबर आहे, बरोबर.
मग हे सगळं असताना मग आम्ही का नाही निवडणूक लढवावी? आम्ही का नाही त्या मुद्द्यात पुढे यावं? का आम्ही हाय असं सगळं सोडून द्यावं?
बरोबर आहे, बरोबर.
आज आम्हाला पण काहीतरी वाटतंय की बाबा ह्या एक नंबर प्रभागामधून लोकांचा विकास व्हावा, लोकांचा जनतेचे प्रश्न सुटावेत. अतिशय दुर्दैव आहे इथं की कुणालाही म्हणजे किड्या मुंग्यासारखी लोकांची अवस्था झालेली आहे. राहायला घर चांगलं नाही, प्यायला पाणी चांगलं नाही, घरात लाईट व्यवस्थित नाही, <clears throat> गटरींची समस्या आहे, पूर्णपणे शौचालयांची समस्या आहे, रस्त्यांची अवस्था तर एकदम बिकट आहे.
गटारीची समस्या आहे.
त्यामुळं जो कोणी इथं येतील त्या सगळ्यांना माझी तुम्हाला विनंती आहे, माझी पत्रकार महोदयांना विनंती आहे की तुम्ही एकदा त्यांच्यासोबत जाऊन त्यांनी त्यांना ह्या प्रभागात फिरवावं आणि त्यांना दाखवून द्यावं की आतापर्यंत तुम्ही इथं सत्तेत होता, तुम्ही इथं काय केलं.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार काकी, आता तुम्ही काय सांगाल, तुम्ही सकाळपासून या प्रभागामध्ये प्रचार करत आहात, काय भावना आहेत तुम्हाला, मतदारांना भेटताना काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. मतदारांना भेटताना गट त्यांच्या समस्या पहिल्या तर गटारी आता तुम्ही द बघितलेतच आणि रो रस्त्याच्या समस्या आहेत. आणि मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आले सोळाला, त्यावेळेस निवडून आले त्यावेळेस सोळा मेंबर सतरा मेंबर होते सॉरी, आणि मी एक होती.
हं.
तर जाणून बुजून राऊतनगरला मला उठाव करायला लागायचा, एकटीच असायची सोळा मेंबरमध्ये.
बरोबर.
आणि मग बाबतीमध्ये उठाव करायला लागायचा.
राऊतनगरच्या बाबतीमध्ये उठाव करण्याबाबत
आणि परत मग थो तिथे उठाव केल्यानंतर थोडं घाबरून का होईना पण हे थोडं पाच वर्षात काम चालू केलं होतं. पण त्याच्यानंतर एकोणीसला मी निवडणूक हरले. त्याच्यानंतरचा उमेदवार आला का ते विचारा इथं लोकांना, कोण होता म्हणून उमेदवार काकींच्या नंतरचा,
म्हणजे या प्रभागात जो उमेदवार ग्रामपंचायतला होता तो उमेदवार या प्रभागात आला सुद्धा नाही.
विचारा तुम्ही, इथली जनताच सांगेल तुम्हाला. तो उमेदवार मत मागून गेला, त्याच्यानंतर तो आला का?
बरोबर.
आता परत एकदा सगळ्यांनी मला संधी दिली इथं राऊतनगरमध्ये काम करायची, तर त्या संधीचं मी त्यांना सोनं करून दाखवणार आहे की इथले रस्ते असतील, गटारे असतील, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे सगळे मी करून दाखवणार.
आता राज्यामध्ये देवाभाऊ आहेत, सोलापूर जिल्ह्यामध्ये जी जयकुमार गोरे भाऊ आहेत आणि माळशिरसमध्ये रामभाऊ आहेत, तर तुम्ही लाडक्या बहिणींना या प्रभागातील काय आव्हान कराल?
हां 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 हां. लाडक्या बहिणींना आव्हान करेन की तुम्ही जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे तोपर्यंत तुम्हाला महिलांचे प्रश्न आहेत की आमच्या हाताला काम नाही आहे, तर ते आपल्याला देवाभाऊंच्या, जयकुमार गोरे असतील, राम सातपुते असतील, यांच्या माध्यमातून काहीतरी आपण त्यांच्यासाठी करू, एवढा मी सांगू शकते लाडक्या बहिणी.